अभिनेत्री प्रार्थना बेहरे आणि Sonalee Kulkarni या घट्ट मैत्रिणी आहेत हे तुम्हाला माहितीच आहे. नुकताच प्रार्थनाने सोनालीसोबतचा आणि त्यांची मैत्री अधोरेखित करणारा एक धमाल आणि मजेशीर व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये या दोघी आणि त्यांची आणखी एक मैत्रीण ही फ्रेंड या फेमस सिरियलमधला डायलॉग बोलताना दिसत आहेत.
All right, Monday, one day. Tuesday, two day. Wednesday, when? Huh? What day? Thursday! The third day, okay?
Thank you.
Okay.
Joey आणि चँडलरमधला हा डायलॉग जगभरात प्रसिद्ध आहे. Monday one day, Tuesday two day, Wednesday when, what day, Thursday the third day, okay असा हा धमाल डायलॉग असून या डायलॉगचे आणि सीन्सचे बरेच चाहते आहेत. याच डायलॉगवर या तिघींनी रील बनवली असून ही रील सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसते. प्रार्थनाने या व्हिडिओला ठीक आहे चला गुरुवारी मजा करूया असं कॅप्शन दिलंय. तर सोनाली आणि प्रार्थनाचा हा धमाल अंदाज अनेकांना आवडताना सुद्धा दिसतोय. या दोघींची मैत्री आणि त्यांची धमाल बॉन्डिंग त्यामुळे पुन्हा एकदा लक्षात येते. प्रार्थना लवकरच छोट्या पडद्यावर कमबॅक करताना दिसणार असून अभिनेता श्रेयस तळपदेसोबत माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमध्ये ती झळकणार आहे.
ती दिसते चांगली, पण एकदा सटकली ना तर डेंजर आहे हा.
हो.
ती चिडली ना की एक धपाटा देते, जाम लागतो तिचा हात.
हो.
आणि तुला एक सांगते, ती तर माझी आई आहे, तुझं काय करेल नीट विचार कर.
<laughs>
आरोग्य दूध सह प्रस्तुत माझी तुझी रेशीम गाठ.
तर प्रार्थनाची ही नवीन मालिका त्याबद्दल तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शिवाय प्रार्थना आणि सोनालीचा हा धमाल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कळवा. मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.
काय म्हणाली ती?
ती म्हणाली विचार करून सांगते.
ठीक आहे.
ठीक आहे म्हणजे?
म्हणजे जोपर्यंत ती हो म्हणत नाही तोपर्यंत मी पण काही सांगू शकत नाही.
ठीक आहे.